अरूणावती नदीपात्र स्वच्छ करण्यात यावे अशी मागणी ज्येष्ठ पत्रकार रफिक सरकार यांनी माध्यमावर केल्यानंतर खडबडून जागे झालेले नगर परिषद प्रशासनाने नदीपात्र स्वच्छ करणे सुरू केले. दिनांक 5 मे रोजी मशीनद्वारे झाडे झुडपे तोडून स्वच्छ करण्यास सुरुवात झाली. यावेळी माजी नगरसेवक प्रवीण मुनगिनवार उपस्थित राहून कामाची पाहणी करत होते. प्रथमच वेळ अरुणावती नदीपात्र मशीनच्या माध्यमातून स्वच्छ स्वच्छ होत असल्याचे पाहून नागरिक गर्दी करून उत्सुकतेने पाहत होते. मान्सून पूर्व तयारीत नदी नाले स्वच्छ करा असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांचे असतानाही तसेच पोलीस स्टेशन रोडने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सरपटणाऱ्या प्राण्यांचा आणि स्वच्छतेच्या अभावाचा त्रास वाढल्यामुळे नागरिकांच्या मागणीस्तव ज्येष्ठ पत्रकार रफिक सरकार यांनी नदी स्वच्छ करण्याची मागणी केली होती. तशा बातम्या माध्यमांवर प्रकाशित झाल्या होत्या. यामुळे आर्णी नगर परिषद प्रशासन खडबडून जागे झाले. माध्यमावर प्रसिद्ध झालेले नदीवरील पुलात अडकलेले ते लाकडी खोडं जेसीबीद्वारे त्वरित काढण्यात आले. दरम्यान मुख्याधिकारी यांनी स्वतः नदीच्या पुलावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रफिक सरकार यांनी मुख्याधिकारी यांचे निदर्शनास काही बाबी आणून दिल्या. यामध्ये नदीचा काठ दिवसेंदिवस वाहून जात असल्याने नदीकाठावरील घरांना आणि भिंतींना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे गोट्यांची पिंचिंग करण्याची मागणी केली आहे. सदर कामाचा मोठा बजेट असल्याने भविष्यात करून घेऊ असे मुख्याधिकारी यांनी सांगितले. स्वतः बाकीपुरी मठाजवळ नदीकाठी वास्तव्यास असलेले माजी नगरसेवक प्रवीण मुनगिनवार यांनी सुद्धा याबाबत मुख्याधिकारी यांना अवगत करून दिले आहे.
मान्सूनपूर्व तयारीचा भाग म्हणून आणि या नागरिकांच्या तक्रारी, अरुणावती नदीकाठाच्या परिसरातील लोकांचे घरापर्यंत हे झाडझुडपं वाढले अशामुळे साप, विंचू असे अनेक प्रकार निघत असल्यामुळे त्या लोकांच्या तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने मी मुख्याधिकाऱ्यांना विनंती केली की हे नाले सफाई, नदीचा काठ आम्हाला साफसफाई करून द्या. साहेबांनी तात्काळ दखल घेऊन हे मशीन उपलब्ध करून दिली आणि हे नाले नदी सफाईचं काम आणि वेगात सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे जनतेला याच्यापासून दिलासा मिळेल आणि पावसाळ्यामध्ये कोणती अनुचित प्रकार घटना घडणार नाही.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.